गडकिल्ल्यांची भ्रमंती हा माझा आवडीचा विषय. या सुट्ट्यांमध्ये शिवनेरी किल्ला बघण्याचा योग जुळवून आणला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ म्हणजे शिवनेरी किल्ला. जुन्नर शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर, पुण्यापासून नव्वद किलोमीटर अंतरावर किल्ले शिवनेरी स्थित आहे. हा किल्ला दोन हजार वर्षापूर्वी बांधला असून याची निर्मिती पहिल्या शतकात सतवाहना राजवंशांनी केल्याची नोंद आढळते. बाराव्या ते चौदाव्या शतकादरम्यान हा किल्ला यादववंशी राज्यात समाविष्ट होता. यापुढे चौदा ते सतराव्या शतकांमध्ये बहामणी आणि निजामशाही येथे राज्य करत होती. सोळाशे तीस मध्ये शिवजन्माच्या वेळी हा निजामांच्या ताब्यात होता. राजे लखुजी जाधव यांनी जिजाबाईंच्या बाळंतपणाची व्यवस्था येथे करून परत सिंदखेड राजाकडे जात असताना दौलताबाद किल्ल्यावरती घातपाताने मृत्युमुखी पडल्याची नोंद इतिहासात आढळते. दिनांक एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म येथील ज्या वास्तूमध्ये झाला तेथे महाराजांचा एक पुतळा आणि एक पाळणा सध्या संरक्षित ठेवलेला आहे. आज शिवाजी महाराजांचा इतिहास आणि चरित्र आपल्या डोळ्यासमोर उपलब्ध आहे. किल्ले शिवनेरीवर जाऊन मी विचार करत होतो, महाराजांच्या जन्माच्या वेळी या प्रदेशात काय राजकीय सामाजिक स्थिती असेल. पुण्याकडून दाखल होत असताना जुन्नर या गावाला पार करून आपण शिवनेरी किल्ल्याकडे येतो. एका पॉइंटपर्यंत आपल्या गाड्या, व्हेकल्स तिथे येतात. Archaeological Survey of India Mumbai circle यांची नियुक्त काही लोक आपल्याला तिथे गाडी पार्क करायची व्यवस्था करून देतात, तिकीट देतात वरती येण्याचं. डाव्या बाजूला जो व्हिडिओ सुरू आहे यामध्ये आपण सुरुवातीचा रस्ता बघू शकता. पहिल्या गेटमधून आपण इथे दाखल होतो. मी डॉक्टर Shyamkant Anwane, भौतिकशास्त्र विषयाचा प्राध्यापक आहो आणि उजव्या बाजूला माझा फोटो पाठीमागे जुन्नर शहराचा एक परिसर, शहराचा एक भाग आपल्याला दिसतो आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. ऐतिहासिक पुराव्यांनिशी हा विषय आता निश्चित झालेला आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये राजकारणाचा प्रारंभ कधी झाला याचा निश्चित पुरावा उपलब्ध नसला तरी वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांच्या मनात इतरांच्या दृष्टीने नसेल परंतु स्वतःच्या दृष्टीने हा विषय विषय निश्चित सुरू झालेला होता.
वयाच्या पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी दादाजी नरसप्रभू यांना लिहिलेले पत्र आहे, ज्यामध्ये राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असा उल्लेख, हिंदवी स्वराज्याच्या कल्पनेचाही उल्लेख आढळतो. हे पत्र शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी लिहिले आहे. याचा अर्थ राजकीय विचारांची सुरुवात पंधराव्या वर्षी झाली असा मी करत नाही. वयाच्या पंधराव्या वर्षी राज्य निर्मितीची कल्पना त्यांच्या मनात सुस्पष्ट साकार झाली होती, हे आपण ऐतिहासिक पुराव्यांनी सिद्ध करू शकतो. यापूर्वी किती वर्ष या संदर्भात मनामध्ये या मुलाच्या चलबिचल चालली होती, त्याच्या मनात अशी आंदोलनं चालली होती, याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही. परंतु राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे आणि त्याचे वाहन आपण आहोत हे विचार पंधराव्या वर्षाच्या आधीच सुरू झाले असावेत. किल्ला चढत जाताना अशा प्रकारचे सात दार आपल्याला प्रवेशासाठी लागतात. या दारांवरती तुम्ही बघू शकाल की हत्तीच्या उंचीवरती इथे लोखंडी अनुकुचीदार खिळे लागलेले आहेत. हत्तीच्या धक्क्यांनी सुद्धा हे दार उघडल्या जाणार नाही याची व्यवस्था असावी. किल्ल्याच्या वरील भागाकडे जाताना आणखी लागणारी एक कमान. हा गणेश दरवाजा, गणेश दरवाजा किंवा परवानगीचा दरवाजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रवेशद्वाराला दोन बुरुज असून आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर दोन लहान मिनार आणि घुमट दिसतात. दरवाजाच्या कमानीवर दोन हत्ती आणि दोन डोकी असलेला गरुड ज्यांना पंजात जखडून ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन दिसते. साधारणतः साडेचारशे पायऱ्या चढून आल्यानंतर एका समतल भागावरती आपण पोहोचतो. तेथे बरंच अंतर चालून आल्यानंतर इथे हेलिकॉप्टर उतरण्याची व्यवस्था केलेली दिसते. शिवजन्माच्या दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला दरवर्षी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री येथे येत असतात, त्यांची ही व्यवस्था आहे. साडेचारशे पायऱ्यांचा प्रवास एका ठोक्यात होत नाही, मध्ये थांबून थांबून जुन्नर शहराचे विहंगम दृश्य बघत बघत प्रवास पुढे. अंबारखाना किंवा धान्यकोठी म्हणून ओळखली जाणारी ही वास्तू पंधराव्या सोळाव्या शतकात बांधली असावी.
आयताकृती इमारतीमध्ये तीन भाग असून सात उपविभाग आहेत. बत्तीस खांबांनी आधारलेली घुमटाकार छत आहे. अंबारखान्याच्या परिसरात अनेक प्राचीन वस्तूंचे अवशेष दिसतात. जन्मस्थळाकडे पोहोचताना लागणाऱ्या वास्तूचे अवशेष आपण यात बघू शकता. शिवजन्माच्या स्थानावरती दाखल होताना हा शिलालेख भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबईद्वारे दाखवलेला आहे. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस पासून शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध घटना डोळ्यासमोर यायला लागतात. यातील पहिली घटना तोरणा किल्ला जिंकण्याची आहे. तोरणा किल्ला जिंकून शिवाजीने स्वराज्याचे तोरण बांधले असे आपण नेहमी म्हणतो, परंतु ही पश्चात बुद्धी आहे, कारण आज आपल्या डोळ्यासमोर सोळाशे ऐंशी पर्यंतचे आणि त्यानंतरचे सुद्धा चरित्र उपलब्ध आहे. ज्या दिवशी हे मूल या शिवनेरी किल्ल्यावरती जन्माला आले त्या दिवशी कोणीच काही म्हटले नाही. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ही फक्त म्हण आहे, कारण मुलाचे कर्तृत्व पाळण्यात दिसतात असं मला वाटत नाही. शिवाजी काही वडील मुलगा नव्हता. वडील मुलगा म्हणजे त्यांचा मोठा भाऊ संभाजी हा जिवंत होता. शिवाजी हे जिजाबाईचं सहावं अपत्य, ते सुद्धा परक्या घरी बाळंतपण शिवनेरी किल्ल्यावर, जो निजामांच्या अखत्यारीत होता. बाळ बाळंतीण सुखरूप याखेरीज कुठलाही निरोप गेला नसावा. अवतीभोवती दुष्काळाची परिस्थिती असल्याचे पुरावे आढळतात. ज्यांच्या डोळ्यासमोर सोळाशे ऐंशी पर्यंतचा इतिहास आणि चरित्र उपलब्ध आहे ते शिवाजीच्या जन्मावर काव्यमय मुलामे चढवू शकतात. त्यांच्या या कल्पनारंजनामध्ये आपण सहभागी व्हायला हरकत नाही, पण सत्य परिस्थितीची जाण ठेवून. कवींना कल्पना करण्याची मुभा आहे. छत्रपतींचा जन्म झाला त्यावेळी आकाशातून देवदेवतांनी पुष्पवृष्टी केली. सगळ्या जगातल्या धर्मात्म्यांनी आपापले संदेश पाठवले. साता समुद्राचे पाणी आणले. पंचनद्या एकत्रित झाल्या. भवानी देवतेच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील देवदेवतांनी डेप्युटेशन घेऊन येऊन आशीर्वाद देऊन गेल्या. असे काव्य करायला काही हरकत नाही, परंतु सर्व काव्य लक्ष ठेवून केले पाहिजे आणि समजून घेतले पाहिजे की याचा सत्याशी संबंध नाही. एखाद्या कर्तबगार जहागीरदाराचा मुलगा एखादा दुसरा किल्ला जिंकतो, एखादी दुसरी लढाई करतो, एखादा दुसरा बंडाचा प्रयत्न करतो आणि निर्णायक क्षणी पराभवाची वेळ आली की तो हातपाय गाळून बसतो.
त्यानंतर परिपक्व अवस्थेमध्ये मुसलमान राज्याची इमानी इतबारे सेवा करतो. हाच सगळ्यांचा इतिहास. शिवाजी नावाच्या मुलाने हा तोरणा किल्ला जिंकला आहे आणि हा सबंध लोकांचे जीवन बदलवून टाकणार आहे याचा अंदाज फारसा कोणाला आला नसावा असं मला वाटते. सगळ्या इतिहासाला तो कलाटणी देणार असं वाटण्याचं काही कारणच नव्हतं. त्यामुळे शिवाजीने तोरणा किल्ला जिंकला या घटनेचा कुणालाही फारसा धक्का बसला नाही. ही आहे तोरणा किल्ला जिंकण्याची हकीकत. आणि ही घटना आहे सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये फत्तेखानाबरोबरच्या लढाईची शिवाजीची हकीकत. समकालीनांच्या मते शिवाजीची फत्तेखान सोबतची लढाई ही सामान्य घटना आहे. आज आपण त्या घटनेकडे सिंहावलोकन करून पाहायला लागतो तेव्हा त्या घटनेमध्ये शिवाजीचे मुत्सद्दीपण, चातुर्य आणि त्याचे युद्ध नेतृत्व इत्यादी इत्यादी बाबींची बीजे आपल्याला दिसायला लागतात. आज ते आपल्याला दिसतात कारण पुढचा वटवृक्ष आपल्या डोळ्यासमोर आहे. शिवाजीच्या निर्णायक जीवनाला प्रारंभ होतो तो सोळाशे छप्पन या साली. सोळाशे छप्पन ते सोळाशे सहासष्ट ही दहा वर्ष शिवाजीच्या जीवनातील निर्णायक कालखंड आहे. या कालखंडामध्ये वयाच्या सव्वीसव्या वर्षीपासून ते छत्तीसव्या वर्षापर्यंत ज्या घटना घडतात या घटना निर्णायक आणि महत्त्वाच्या अशा आहेत. आणि या घटना जर समजून घ्यायच्या असतील तर अफजल खानाचा वध ही या सर्व घटनांमध्ये मधली मध्यवर्ती अशी निर्णायक घटना आहे. अफजल खान हे एकाएकी नव्याने निर्माण झालेले संकट मराठ्यांवरती होते असे नाही. अफजल खान हा महाराष्ट्राला तसा परिचित माणूस, अपरिचित माणूस नव्हता. तसेच शिवाजीला सुद्धा तो अपरिचित नव्हता. आता या इतिहासामध्ये फारसं खोल न जाता आपण कन्क्लूड करूया शिवनेरी किल्ल्याची भेट. खाली पाळणा असलेली खोली दाखवली, त्याच्या वरची ही खोली जिथे ही बैठकीची जागा असावी. दगडी बांधकामामधली या खोलीचं छत सुंदर आहे. त्या काळामध्ये आणखी लोभस असावं.
या सुंदर तीन खिडक्या, चौथी डावीकडची आणि पाचवी जी दिसत नाही उजवीकडची ती, यातून जुन्नर शहराचं अगदी मनोहरी दृश्य आपण आजही बघू शकता. त्या खिडक्यांमधून दिसणारं दृश्य माझ्या कॅमेऱ्यातून टिपण्याचा केलेला मी प्रयत्न, अगदी मनोहरी दृश्य जुन्नर शहराचं. तसेच दुसऱ्या खिडकीमधून हा किल्ल्याच्या तटबंदीला असलेला झरोका. अशा तऱ्हेने शिवनेरी किल्ल्याची भेट संपवून मी परतीच्या प्रवासावरती निघालो. अत्यंत प्रेरणादायी, ऊर्जा देणारी ही शिवनेरी किल्ल्याची भेट सदैव माझ्या स्मरणात राहील आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण केव्हाही ही बघू शकू या लालसेपोटी मी हे रेकॉर्ड केली. आपण दिलेला वेळ यासाठी धन्यवाद. Thank you.